दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासन, कोल्हापूर जिल्हा प्रशासन व भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम एल्मिको यांच्या संयुक्त विद्यमाने शासनाच्या ADIP योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील दिव्यांगजनांच्या मूल्यांकनासाठी शिबिर. सहाय्यक उपकरणे, उदाहरणार्थ तीन चाकी सायकल, व्हीलचेअर, बॅटरीवर चालणारी तीन चाकी सायकल, कृत्रिम पाय, काठ्या, रोलेटर, CP chair, श्रवणयंत्र, ब्रेन क्रेन, ब्रेन छडी, ब्रेल स्टेल स्लेट आणि ब्रेल किट, सुगम्य छडी, स्मार्टफोन, कृत्रिम अवयव, कॅलिपर, ADIP kit इत्यादी साहित्य दिव्यांगांना वाटप करण्यासाठी दिव्यांग लाभार्थ्यांची तपासणी, मोजमाप करण्यात येणार आहे. खालीलप्रमाणे आवश्यक कागदपत्रे दिव्यांगांनी सोबत घेऊन यावेत. UDID card, किमान 40% अपंगत्वासह किंवा UDID कार्डसाठी नोंद केलेली पावती, रेशन कार्ड, आधार कार्ड व दोन फोटो. तालुक्याचे नाव आहे कोल्हापूर शहर. शिबिराचे ठिकाण आयसोलेशन हॉस्पिटल, नेहरू नगर, कोल्हापूर. शिबिराची तारीख 14 सप्टेंबर 2024. शिबिर कार्यक्रम वेळ सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. धन्यवाद.